तुमच्या तिघांचं करा, मला काय मध्ये घेऊ नका.
असं
हे फक्त बॅग जवळ ठेवा, तुम्ही विसरणार जेवताना. माझी बॅग जवळ.
दिव्यांगत्व लहानपणापासून आहे का?
नाही, ते जन्मजातच असते. सा सातव्या वर्षापासून ते लक्ष देतं आपल्याला.
नाही, तुम्हाला लहानपणापासून आहे.
हो हो.
लहानपणापासूनच असतं, फक्त ते आपल्याला समजायला थोडासा वेळ लागतो.
हं.
काही काही केसेस असं असं पण आहेत की त्या अं, आता माझा एक मित्र आहे त्याचा फुफेऱ्याचा, तो दहावीपर्यंत नॉर्मल होता ह्या ह्याच्यासारखा एकदम तब्येतीला, आणि दहावीत त्याला ताप आला अचानक रात्री जास्त, आणि सकाळी त्याचं हा पूर्ण शरीर असं हे झालं.
हम्म. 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 ते मेंदूवर ताप गेला असतो, तो वेगळा भाग आहे.
हो, म्हणजे ते वेगळे आहे.
हे कसं असतं, जेनेटिक असतं थोडंसं.
जे हां, आता आमचं हे आहे ते अनुवंशिक आहे ते.
तेच काय अनुवंशिक. मला पण कसं
आमच्या मी तुम्हाला मागं म्हटलं होतं बघ, कुसगावातल्या एक पोरगी, त्या पोराचं काय होऊ शकतं?
हम्म, हम्म, हम्म. जरा मला सर्टिफिकेट पाहिजे त्याचं, मेडिकल सर्टिफिकेट.
तुम्हाला पाठवलंय पाठवलंय.
त्याचं कुठं पाठवच नाही, कुठं ना माझ्याकडे ते ओपन पण होत नाही आता, डिलीट पण झालं असेल. जरा परत पाठव. त्याचा नंबर असेल तर नंबर दिला असेल पण चालते, मी त्याला फोन करते.
हम्म.
कारण नाही का, म्हणजे तो मणक्यापासून नाही का, आता तो कवर होत आलाय बऱ्यापैकी, तरी चालतो असं दोघं दोघं, पाहिजे तसं नाही.
लहान आहे ते म्हणजे ते.
नाही, कसं आहे आता,
तो चालतो तसं हाड लहान आहे, तेवढ्यात होय ना जॉईंट पॉईंट चालू complete झालं.
कसं आहे, U D I D card जे असतं का नाही आपलं, त्याच्यावर आता समजा आता हा आहे ना, तर लोकोमोटर डिसॅबिलिटी असं देतात.
हम्म.
लोकोमोटर म्हणजे हालचालीवर बंधनं. मग अशी बऱ्याच रोगामध्ये बंधनं असतात ना.
हम्म.
हो.
मग ते मेडिकल सर्टिफिकेट आम्ही बघतो की त्या डॉक्टरनी काय लिहिलं, कुठला रोग आहे, त्याच्यावर आम्ही ते पुढे सरकतो ना. U D I D card आम्ही जास्त हेच ते थोडक्यात लिहितात ते, पण नेमका डिसीज काय आहे हे समजा पोलिओला पण म्हणतात लोकोमोटर डिसॅबिलिटी, पण पोलिओ आमच्या ट्रस्टमध्ये बसत नाही, ते अदर दिव्यांग कॅटेगरीत जातात ना.
ते थोडक्यात. हम्म, हम्म.
त्यांना काय आम्ही हे करत नाही, कार्यक्रमाला वगैरे बोलवतो, या बसा जेवा, पण सभासद देऊ शकत नाही. पण तसं बाकी सगळं जेवढी कोणी बघा काय करा, बाय बर्थ डिफेक्टचे ह्यांना मी सांगितलं आहे, आपल्या ह्या भागातली सगळी गोळा करा, ते मला सर्टिफिकेट आले की मला कळते.
हम्म. हम्म.
असं नाही आहे की ते बाय बर्थ आहेत नाही आहेत म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष, असं पण काही नाही. पण पहिली प्रायोरिटी आपल्या सुखायूचे सभासद सगळे, मग त्यांचं असं.
काय झालं? हॅलो.
हम्म.
म्हणजे आम्ही सगळ्याच दिव्यांग लोकांना मदत करणार, असं नाही आहे की
रुद्राचं मेडिकल काय केलेलं आहे का रेफर?
हं.
मग ताईंना म्हटलं की तुम्ही जरा जबाबदारी घ्या, कारण सगळी तिकडे आणू शकत नाही.
नाही.
कधी तर एखादी ट्रिप आपण करू शकतो आसपास, पण सारख्या कार्यक्रमाला नाही ना शक्य ते.
हां, त्याचं मायग्रेशनची तारीख आहे का?
हम्म.
नाही, म्हणजे तू सकाळी इकडे येऊ शकतो, हां,
मी सकाळी येऊन संध्याकाळी घरी पोचते ना.
मला यू I D card पाठवा त्याला.
संध्याकाळीपर्यंत सांगलीपर्यंत पोहोचू शकतो.
सगळी टीम आणू शकतो डॉक्टरांची, काही सांस्कृतिक कार्यक्रम म्हण, हे म्हण.
हो का?
मुलांना सुखायू या शब्दाचा अर्थ काय? सुखकारक मग आयुष्य, त्यासाठी जे काही नॉर्म्स आहेत ते सगळे पाळायचे. आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम म्हणा, हे म्हणा, सगळं करतो.
नाही, पहिल्यांदा कसं सायकोलॉजिकल त्यांचं स्ट्रॉंग करून घ्यायचं.
सायकॉलॉजिकल पालकांना स्ट्रॉंग करायचं आहे पहिल्यांदा, आणि मग नंतर मुलं. पालक खचून.